ही रोपं आहेत बघा, ही मिरची, ही टोमॅटो आणि ही वांगी. हे बघा टोमॅटोचं रोप हे असं असतं. हे मिरचीचं आणि हे वांग, पांढरं वांग आहे. टोमॅटो, मिरची आणि वांग ही बघा तीन रोपं हिरवीगार मस्त. ही रोपं आता गमल्यामध्ये घ्यायची आणि बेडवरती हातरायची. अशी हातरून घ्यायची. ज्या ठिकाणी ठिबक सिंचनाचं पाणी पडतं ना त्या ठिकाणी असं अंतर ठेवून ठेवायचं. आता आपण जे आणलेलं शेणखत आहे ते शेणखत एका गमेल्यात काढून घ्यायचं. त्याला थोडं बारीक करायचं असं हातानं.
आता वांग्याचे रोप आपले हातरून झालेत. आता खत टाकूया आणि ते लावूया. तुम्हाला दाखवतो कसं लावायचं. हे बघा, हे पांढऱ्या वांग्याचं रोप आहे. आता ते कसं लावायचं तुम्हाला मी दाखवतो. पहिल्यांदा खड्डा काढायचा.
आता आपण जे शेणखत आणलं मंगाशी ते शेणखत आपण टाकूया. तयार झालं शेणखत आहे मस्त. एक मोठं थोडे शेणखत टाकायचं आणि रोप असं तिथे लावायचं. त्याला बाजूला असं मातीनं पॅक करायचं. दाखव. अशा प्रकारे आपण सगळी रोपं लावून घेऊया आता वांगी.
हे बघा टोमॅटोचं रोप लावून झालं आहे. ह्याच्यामध्ये अंतर आहे बघा, एक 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 दोन दोन फुटाचं, एक आड एक असं लावायचं, जास्त जवळ नाही लावायचं. हे मिरचीचं पण सेमच त्या टोमॅटोसारखंच 2 फुटाच्या अंतरावरती. आणि हे वांगं, वांग्याचं झाड जरा जास्त पसरतं, त्यामुळे याला 3-3 फुटाचं असं अंतर ठेवून लावलं आहे. म्हणजे उद्या झाड मोठं झालं तर ती जागा त्याला मधनं हवा खेळती राहावी. अशी आपली लागण करून झाले. हा बघा विंचू आलाय वावरात, इंगळी, इकडे त्याला इंगळी म्हणतात गावाला. हो, ह्याच्या मागं जी नांगी आहे ना छोटी, त्या नांगीमध्ये विष असतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.